राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत जारी केलेल्या मसुद्याला विरोध करण्यासाठी वणी येथील ओबीसी प्रवर्गातील 4,500वर समाज बांधवाचे हरकती नोंदवल्या असून सदरच्या हरकती स्पीड पोस्टद्वारे सचिव, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई येथे रवाना करण्यात आल्या आहे. वणी शहरात 8 दिवसांपूर्वी ओबीसी बांधवांची बैठक पार पडली. यावेळी ओबीसी प्रवर्गातील विविध जाती समूहातील पदाधिकारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या वतीने गावातील ओबीसी प्रवर्गातील सर्वच जातींच्या कुटुंबाकडे घरोघरी जाऊन राज्य सरकारच्या अधिसूचना रद्द करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी स्वतंत्रपणे कुटुंबातील प्रत्येकाच्या नावाने आक्षेप नोंदविण्यात आले. यात पहिल्या टप्प्यातील 4695 इतक्या कुटुंबाच्या हरकती नोंदवून कृती समितीच्या वतीने सचिव, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई येथे वणी येथील डाक कार्यालयातून स्पीड पोस्टद्वारे रवाना करण्यात आल्या. यावेळी कृती समितीचे प्रमोद भांपेरे, जगदीश सोनवणे, मोहन महाले, बाळासाहेब शिंदे, दुर्गेश चित्तोडे, प्रवीण देवरे, दत्ता खोळंबकर, सागर मोर, शामराव सोनोने, सुनील तिडके, सुनंदा कोकाटे, जयश्री ठाकरे, स्वराज्य सना खनाळे, गणेश पैठणे, आबा मोर, श्याम लोंढे, बाळासाहेब गायकवाड आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी ओबीसी बांधवांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश न करता सरकारने स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी कृती समितीच्या वतीने करण्यात आली.
26 जानेवारी 2014 रोजी मराठा आरक्षणासंदर्भात राजपत्राच्या मसुद्याच्या विरोधात हरकती नोंदण्यासाठी 16 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी हरकती नोंदवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ओबीसीच्या हरकती त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला नोंदवायची अशा सूचना त्या ठिकाणी ओबीसी समाजाला त्या ठिकाणी केल्या. आज वणीमध्ये आज 4638 या ठिकाणी हरकती सर्व घटकाचे ओबीसी सामाजिक त्या ठिकाणी हरकती पोस्ट ऑफिसला त्या ठिकाणी माननीय सचिव, सामाजिक न्याय विभाग यांना त्या ठिकाणी सर्व घटकाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित यांच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी या हरकती त्या ठिकाणी नोंदवल्या आहे. आणि या जास्तीत जास्त हरकती अजून बी त्या ठिकाणी दिंडोरी तालुक्यातून सर्व पंचक्रोशीतून त्या ठिकाणी हरकती जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी येतील. त्यामुळे हा जो मसुदा आहे, हा मसुदा जो आरक्षण आहे, त्या आरक्षणाच्या संदर्भात जो आदेश काढला तो अत्यंत चुकीचा आहे आणि तो ओबीसीचा घाला घालण्यासाठी तो इतका भयानक परिस्थितीच्या त्या माध्यमातून आहे. त्याच्यामुळं ही हरकती सर्व ओबीसीनी त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी हरकती नोंदवल्या आहे.
या दिवशी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी अधिसूचना काढली का मराठा समाजाला ओबीसीमध्ये कुणबी समाजाचं समाविष्ट करावं, यासाठी वणीमध्ये एक मेळावा घेऊन ओबीसी आरक्षण समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीच्या माध्यमातून आज जवळपास 4538 इतके आरक्षण संदर्भात हरकती घेण्यात आल्या. सर्व समाजातील महिलांनी आणि पुरुषांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. घराघरातून प्रत्यक्ष हरकती आल्या आणि अजूनही आम्ही हरकती जमा करत आहोत. साधारणतः ही संख्या 10,000च्या आसपास जाण्याची शक्यता आहे. वणी हे व्यापारी पेठ असून ओबीसी समाजासाठी अत्यंत मोठं असं व्यापारी शहर आहे आणि ओबीसी समाज हा या माध्यमातून जागृत झाला आहे. आमच्या मराठा समाजाला कुठल्याही प्रकारची हरकत नाही आहे, परंतु या अगोदर कुणबी या नावाखाली अनेक मराठा समाजाने आरक्षण घेतलेलं आहे. हे कुणबी आणि मराठा आणि मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकत्र करून यांचा स्वतंत्र आयोग स्थापन करावा, यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं. त्यांच्या मराठा आरक्षणाला आमची कुठलीही हरकत नाही आहे, असं मी वणी आरक्षण बचाव समितीतर्फे सुचवू इच्छितो. माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करतो का मराठा आरक्षण आणि ओबीसी कुणबी हे बाजूला काढावे, यांना स्वतंत्र असं आरक्षण द्यावं विनंती करतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.